नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दादा C E T वाला या यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम इंजिनिअरिंग रिगार्डिंग ज्या काय अपडेट्स आहेत त्या सर्वप्रथम येतात दादा C E T वाला या यूट्यूब चॅनलवरती, तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. ॲडमिशन प्रोसेसचा पॉईंट असा आहे, मी काही गोष्टी बऱ्याचशा डिटेल एक्सप्लेन करतो की कॉलेजची फी, हॉस्टेल कसे ॲडजस्ट करायच्या आणि आपल्याला इथून पुढं आपले पॅरेंट्स जे असतील, मोस्टली पॅरेंट्ससाठी हा व्हिडिओ नक्की दाखवा. जे पॅरेंट्स बघत असतील त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना देखील दाखवा. या सर्व गोष्टी कशा ॲडजस्ट करायच्या ते सगळं सांगतो मी आज. तर Admission Process म्हणजे कॅप राऊंड टू नंतर ज्या मुलांनी फ्रीज केलेलं आहे ते मुलं ॲडमिशनसाठी वर्कआउट करणार आहेत, त्यांनी कॉलेजची फी, हॉस्टेल या सर्व गोष्टी किंवा कॅप राऊंड थ्रीसाठी जे जाणार आहेत म्हणजे ज्यांनी बेटरमेंट केलेलं आहे, not freeze केलेलं आहे, तर त्यांनी कॉलेजची फी, हॉस्टेल आणि बाकी सर्व गोष्टी कशा मॅनेज करायच्या. कॉलेजची फी कुठे चेक करायची, जे कॉलेज तुम्हाला अलॉटेड इन्स्टिट्यूट आहे, जे कॉलेज तुम्हाला भेटलेलं आहे, गुगलला जाऊन डायरेक्टली सर्च करायचं, ते कॉलेज गुगलला जाऊन सर्च करायची, त्याची जी ऑफिशियल लिंक असेल ती ओपन करायची. त्या ठिकाणी तुम्हाला फी स्ट्रक्चर दिसणार आहे. काय दिसणार आहे? त्या ठिकाणी तुम्हाला फी स्ट्रक्चर दिसणार आहे. जी कॅटेगरी असेल त्या कॅटेगरीत तुम्हाला फी चेक करायची, त्या कॉलेजची फी चेक करायची आणि डी डी, चेक, कॅश किंवा ऑनलाईन मेथड तुम्हाला अलॉटेड इन्स्टिट्यूटचा नंबर दिलेला असतो, त्या ठिकाणी विचारायचं की तुम्ही कोणत्या प्रकारे तुमच्या कॉलेजमध्ये फी ॲक्सेप्ट करता, त्या प्रकारे तुम्हाला कॉलेजमध्ये फी घेऊन जायची आहे. मग त्या कॉलेजला हॉस्टेल आहे की नाही या सर्व गोष्टीची इन्क्वायरी करू शकता. मोस्टली काय होतं की कॅप राऊंड वन आणि कॅप राऊंड टू मध्ये मुलं ॲडमिशन करून टाकतात, तर कॉलेजच्या हॉस्टेलच्या व्हॅकंट सीट राहत नाही, म्हणजे कॉलेजमध्ये हॉस्टेलसाठी जागा राहत नाही. मग त्या ठिकाणी आपल्याला रूम बघणं असतंय, पी जी बघणं असतंय, फ्लॅट बघणं असतंय, या सर्व गोष्टी. तर त्यासाठी दादा C E T वाला counseling ने एक ठरवलं आहे की तुमच्यासाठी एक ग्रुप तयार करायचा, व्हॉट्सअप ग्रुप. त्यामध्ये जे मुलं जॉईन होतील त्यांनी आपापल्या कॉलेजची नावं टाका, कॉलेजचे नावं टाका. जर ग्रुप मेंबर जर असेल त्या कॉलेजचा तर तो तुम्हाला मेसेज करेल, पर्सनली मेसेज करेल किंवा ग्रुपवर मेसेज करेल आणि तुम्ही एक बॉन्डिंग तयार करू शकता, कनेक्शन तयार करू शकता. आणि तुम्हाला फ्लॅट वगैरे रूम बघण्यासाठी किंवा जर तुम्ही पी जी ॲडजस्ट करणार असेल तर तुम्हाला माहिती मिळून जाईल की एरियामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत, आपण कसं ॲडजस्ट करू शकतो. यासाठी हा ग्रुप तयार केलेला आहे. तर प्लीज डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ग्रुप जॉईन करू शकता. आता येणाऱ्या ज्या काही प्रोसेस आहेत ते कसे आहेत ते सांगतो. आपले आई वडील आपल्यासाठी बऱ्याचशा गोष्टी ॲडजस्ट करतात. आपण वीस वर्ष झालो, जवळपास अठरा एकोणीस वीस वर्ष झाले की आपण आपल्या आईवडिलांपाशी शिकत होतो, राहत होतो, या सगळ्या गोष्टी आहेत. आता आपल्याला आपल्या आईवडिलांपासून लांब राहायचं आहे, म्हणजे शिक्षणासाठी बाहेर शिकायला जायचं आहे. आता आपल्या आईवडिलांनी आपल्याला बऱ्याचशा गोष्टी प्रेमाने हाताळलेल्या असतात किंवा थोडेफार काही गोष्टी तुमच्याकडून चुकल्या असतील तर रागवलेल्या असतील, बरोबर. आपण एक लहानपणी असा निर्धार करत होतो की मोठं होणार, ज्यावेळेस आपले आईवडील आपल्याला खवळत होते आपण मोठं होणार आणि निघून जाणार, बरोबर. आता तीच वेळ समजा तुम्हाला आता शिक्षणासाठी बाहेर जायचं आहे आणि बऱ्याचशा गोष्टी सॅक्रिफाईस करून करायच्या आहेत, पण काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते तुम्ही लक्षात घ्यायला. आपल्या आईवडिलांची परिस्थिती आपण सगळ्यात महत्त्वाची फायनान्शियल कंडिशन किंवा आपल्या आईवडील आपल्याला कसं ठेवतात आहे त्या गोष्टींची जाणीव ठेवायची आणि त्यानंतरच एक्सपेन्सिव्ह जे आहेत ते तुम्हाला करायचे आहेत.
असं नाही की तुम्ही पूर्णपणे असा हट्टहास नाही करायला पाहिजे की मला तेच पाहिजे. आपले आई वडील जर त्यांना त्यांना जर समज ते जर देऊ शकतात ते तुम्हाला शंभर टक्के देणार आहे बाळांनो, ते आजपर्यंत तुम्हाला देत आलेलेच आहेत. तुमचं कॉलेजचे ऍडमिशन करणं म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला कॉलेजला फी भरणंच आहे, हॉस्टेलची फी भरणंच आहे, लोकेशन, ट्रॅव्हलिंग या सर्व गोष्टींसाठी फी भरणंच आहे. त्यांना गोष्टी ऍडजस्ट झाल्याच पाहिजे, कारण की असं आहे की कॉलेजमध्ये काही कॉलेज तुमचं फी कमी करणार, जे हॉस्टेलची फी आहे ते तुम्हाला भरावीच लागणार आहे. त्यांना या गोष्टी ऍडजस्ट होता येत की नाही ते चेक करा अगोदर. मग त्या ठिकाणी आपल्याला बाकीच्या गोष्टींचा खर्च कसा मिनिमाइज म्हणजे कमी कमी करता येईल या सर्व गोष्टींचा विचार करा. मग ट्रॅव्हलिंगसाठी आपल्या घरापासून कॉलेज किती लांब आहे याचा पण खर्च होणारच आहे. आपल्याला बाहेर राहायचं म्हणजे खाण्यापिण्याचा देखील खर्च होणारच आहे आणि बऱ्याचशा गोष्टी असतात त्या ठिकाणी देखील खर्च लागतोच आहे. मग त्या गोष्टींचा आपण ऍडजस्ट करायचा आहे. त्यानंतर आता बऱ्याचशा पालकांची एक गोष्ट अशी असते की जे कॉलेज भेटलेलं आहे त्या ठिकाणी सुरक्षितता आहे का, तर मेन गोष्ट बऱ्याचशा घटना घडल्या आहेत त्यामुळे पालकांच्या मनात ही काळजी आहे. कॉलेजमध्ये सुरक्षितता आहे, सगळ्या गोष्टी आहेत, आपण सक्षम उभं राहायचं. जरी काय आपली परिस्थिती, जरी काय आपल्याला प्र-, प्रसंग घडला त्या ठिकाणी आपण सक्षम उभं राहायचं. कोणी काय करू शकत नाही आपल्याला, कारण की आपल्याला संविधानाचा अधिकार देखील आहे. त्या ठिकाणी आपण सक्षम उभं राहायचं, कणखर भिडायचं, घाबरायचं नाही. सर्व लोक तुमच्यासोबत आज पण आहेत. तुम्हाला जर काही पुण्यामध्ये काय अडचण आली तर दादा सीईटी वाला हेल्पलाईन नंबर देखील आहे, त्या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Eight seven six seven four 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 one four eight या नंबरवर कधी देखील तुम्हाला अडचण आली तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ते आता आपण आपल्या आईवडिलांपासून दूर जातोय, मुलांनी ऐकायचं आहे, आपण आपल्या आईवडिलांपासून दूर जातोय. कशासाठी जातोय तर शिक्षणासाठी जातोय. बऱ्याचशा गोष्टींसाठी आपल्यावर खर्च देखील होतोय. मग आपण आज शिक्षणासाठी ऍडमिशन का बरं घेतलेलं आहे? आपल्याला असं यश मिळवायचंय, आपल्याला असं आपल्यात बदल घडवायचे की आपल्या आईवडिलांना इतका आनंद झाला पाहिजे की आपल्या आईवडिलांचे आनंद अश्रू जे असतात ते कधी थांबले नाही पाहिजे आयुष्यात. एवढं मोठं आपल्याला व्हायचं आहे. मग या सर्व गोष्टींसाठी तुम्हाला मोटिवेशन आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत. तुम्हाला कॉलेजमध्ये आल्यानंतर एकच गोष्ट करायची, ती म्हणजे अभ्यास करायचा आहे. कारण की तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे नवनवीन मित्र होणार आहेत. सगळ्यांनी एक काळजी घ्यायची की आपल्याला कॉलेजमध्ये कशासाठी टाकलेलं आहे, तर ते म्हणजे फक्त आणि फक्त शिक्षणासाठी पाठवलेलं आहे. मग एक काळजी अशी घ्यायची की तुम्हाला फक्त या ठिकाणी अभ्यासच करायचा आहे. आपला जो काय पॉइंटर आहे तो व्यवस्थित मेंटेन करायचा, जो काय सी जी पी आहे तो व्यवस्थित मेंटेन करायचा आहे आणि आपल्याला कॉलेजमध्ये टॉपलाच राहायचं आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला ऍडजस्ट करायच्याच आहेत. त्याचबरोबर आपल्याला आपल्या पाठीमागे आपले आईवडील बऱ्याचशा गोष्टी करणार आहेत आणि आपण आजपर्यंत इथपर्यंत आलेलो आहेत, Admission Process केली आहे. आपल्या पाठीमागे आपले आईवडील खंबीरपणे आपल्या पाठीमागे उभे आहेत. मग त्या कारणास्तव आपण काही गोष्टींच्या चुका करायच्या नाहीत, सगळ्या गोष्टी ऍडजस्ट करा आणि ऍडमिशन प्रोसेससाठी वर्कआउट करा.
कारण की येणाऱ्या मी काही गोष्टी अशा पाहिलेल्या आहेत की जसे तुम्ही अस्थिर होता, म्हणजे जसं तुम्ही टेन्शनमध्ये होता ना, बऱ्याचशा गोष्टी तुमच्या आईवडील पण तुमच्यापेक्षा जास्त टेन्शनमध्ये होते. कारण की माझं मूल, माझी मुलगी आज माझ्यापासून लांब जाणार आहे, उद्या माझ्यापासून लांब जाणार आहे, ती व्यवस्थित राहील का, ती खाईल का, ती पिईल का, या सर्व गोष्टींचे तुम-, तुमच्या आईवडिलांना तुमच्यापेक्षा जास्त काळजी होती. एक बाळांनो, तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, आपले आईवडील आपल्यासाठी बऱ्याचशा गोष्टी सॅक्रिफाईस करतात. प्लीज काही अशा गोष्टी करायच्या नाही की ज्यामुळे आपल्या आईवडिलांना त्रास होईल किंवा त्यांना काही गोष्टींचं दुःख वाटेल, असं नाही. आपल्याला अशा गोष्टी करायच्या आहेत की ज्यामुळे माझ्या आईवडिलांची मान उंचवली पाहिजे, ज्यामुळे माझे आईवडील, अ, आनंदाश्रू घेऊन रडले पाहिजेत. या सर्व गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. इंजिनिअरिंग रिगार्डिंग ज्या काही अपडेट्स असतील, तुम्हाला जर काही अडचण आली तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता दादा सीईटी वाला सा-, अ, counseling. आणि तुम्हाला जे काही डाऊट्स असतील आणि प्लस तुम्हाला जर हॉस्टेलसाठी अडचण येत असेल तर प्लीज लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी ग्रुप जॉईन करू शकता आणि वेगवेगळे जे काही अपडेट्स आहेत ते मिळू शकता. Thank you, thank you so much.